तर तो तारीख होता एकतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस सत्तावन्न. तर ह्या एकोणीसशे सत्तावन्न साली आपण त्या पारतंत्र्यातून बाहेर आलो, त्या मुक्तीतून बाहेर आलो आपण, म्हणून हा एकतीस ऑगस्ट आपण तो आपला समाज मुक्त झाला म्हणून आपण ते साजरा केला पाहिजे. हे प्रत्येकाचं तारीख आहे, कोण कधी झालं तर आपला तारीख आहे ते माहिती नव्हतं तुम्हाला. तुम्हाला फक्त सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्टच माहिती होतं. पण माझा समाज आहे, आमच्या समाजामध्ये जन्माला त्यांना माहीत नव्हतं, तर ती माहिती तर आपण देणारच आहोत. आणि तुम्हाला जे काही या महाराष्ट्रामध्ये काही माहिती नाही, काही स्कीम आहे, काही योजना आहे, त्या योजना तुम्ही स्वतः, आता तो लक्ष्मण म्हणून होता, लक्ष्मण काय त्याचं आडनाव मनपाडे, तो मानपाडे त्याचा मान पकडा तुम्ही, तो फक्त सप्लाय करायचं नाही, तर तुम्ही संस्था बनवा, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. पंधरा पंधरा लोकांचं रॅशन कार्ड घ्या, संस्था बनवा, ती संस्था महानगरपालिकेमध्ये रजिस्ट्रेशन करा. आणि हा सव्वीस म्हणजे जवळजवळ शंभर वर्ष होईल असा हा काल नंतर एकोणीसशे सत्तावन्न मध्ये, म्हणजे अठराशे सत्तेचाळीस सत्तावन्न मध्ये त्यांनी स्टॅम्प मारलेला, एकोणीसशे बावन्न मध्ये, सॉरी, देश स्वतंत्र झाला एकोणीसशे सत्तेचाळीस बरोबर, आणि एकोणीसशे सत्तावन्न मध्ये आपल्या समाजावर जो मारलेला चोरीचा स्टॅम्प तो त्यांनी काढला. आता तो तारीख होता एकतीस ऑगस्ट एकोणीसशे एक्कावन्न. म्हणजे विचार करा, म्हणजे शंभर वर्षापेक्षा जास्त आपल्याला तो हाल अपेष्टामध्ये काढावा लागला इंग्रजांच्या त्या ह्याच्यामुळे. मग तो आता कसं आहे, देश स्वतंत्र झाला सगळ्यांना माहिती आहे, पंधरा ऑगस्टला देश स्वतंत्र झाला, सव्वीस जानेवारीला आपलं पूर्ण स्वातंत्र्य मिळालं, तर आपण तो साजरा करतो. मग तसा वडार समाजालाही स्वातंत्र्य मिळाला, म्हणजे त्या ह्याच्यातून त्यांनी स्टॅम्प मारलेला होता की ही चोर जमात आहे, हे हे लुटारू जमात आहे.